नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांनी अधिकाराचा केला गैरवापर. भ्रष्ट अनिता राठोड. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांनी अधिकाराचा गैरवापर करून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व सन्मान योजनेअंतर्गत नियमबाह्य जमीन खरेदी करून स्वतःच्या नातेवाईकांना व इतर लोकांना आर्थिक लाभ देऊन भ्रष्टाचार केल्याने त्यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करून फौजदारी गुन्हा दाखल करा. BJN live न्यूजचे संपादक समाधान चिंचोले यांनी केली समाज कल्याण आयुक्ताकडे तक्रार. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांनी त्या रुजू झालेपासून ते आजपर्यंत त्यांचे कार्यकाळात कार्यालयातील विविध विभागामार्फत कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला असून त्यामध्ये त्यांनी शासनाच्या नियमांची व शासन निर्णयामध्ये नमूद तरतुदीची पायमल्ली केलेली असून नियमात न बसणारे अनधिकृत बरेच कामे बेकायदेशीररित्या केले असून त्या माध्यमातून एजंट दलालामार्फत व स्वतःचे नातेवाईकामार्फत लाखो रुपये जमा करून अनधिकृत कामकाज करून भ्रष्टाचार केलेला आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत नियमबाह्य अनधिकृतरित्या 40% रक्कम वेगळ्या हेडमधून रक्कम अदा केलेली आहे. उपसमितीची SDM समिती मान्यता नसताना नातेवाईकांची 5 एकर जमीन ही 21,60,000 परस्पररित्या माननीय उपविभागीय अधिकारी यांची मान्यता नसताना नियमबाह्य पेनद्वारे हस्तलिखित नाव नोंदवून त्यामध्ये असलेली बहीण व मेहुणे यांची जमीन खरेदी केली आहे. नंदिनी कैलास पवार व कैलास भोटीसिंग पवार, शेत कवडगाव शिवार, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. तसेच या जमिनीची प्रतवारी, मोजणी, कृषी अहवाल, महसूल अहवाल व बरीच दस्तऐवज जमा करून कार्यालयातील वरिष्ठ निरीक्षक या समितीचे दिनांक 14 ऑगस्ट 2018च्या शासन निर्णयान्वये सदस्य सचिव असतो व तो सर्व दस्तऐवज फायलीला लावून उपविभागीय अधिकारी खामगाव, समिती अध्यक्ष यांच्यासमोर सादर करणे बंधनकारक असते. उपसमितीतील सर्व कागदपत्रे पडताळणी व जमीन योग्य असल्यावर तथा अभिप्राय दिल्यावरच जिल्हा स्तरावरील प्रमुख विभाग यांची मीटिंग घेऊन डॉक्टर अनिता राठोड यांनी उपसमितीची मान्यता न घेताच माननीय जिल्हाधिकारी यांच्या डोळ्यात धुळफेक करून जमिनीचे दर ठरवून घेतले व जास्तीत जास्त दर ठरवून उपसमितीची मान्यता नसताना शासनाची दिवसाढवळ्या फसवणूक करून जमीन अतिशय निकृष्ट दर्जाची खरेदी केली आहे.
या योजनेत आहरण व संवितरण अधिकारी अनिता राठोड यांनी DDO खात्यातून जमिनीची खरेदी केली आहे. 60% रक्कम या योजनेतून व 40% रक्कम ही DDO हेडमधून दिलेली आहे. या योजनेकरिता 52 22 25 36.18 हा स्वतंत्र हेड आहे. त्यावर भीष्म प्रणालीद्वारे बजेट प्राप्त झाल्यावर खरेदी करणे आवश्यक आहे. परंतु येथे नियमबाह्य व इतर योजनेच्या निधीतून बहिणीच्या जमिनीची खरेदी करून घेतली व ती ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मान्यतेविना व माननीय जिल्हाधिकारी समिती अध्यक्ष यांना खोटे सादरीकरण केले आहे. त्यामुळे संबंधितांनी शासन निर्णयाची व अधिकाराची पायमल्ली केली आहे. अशा प्रकारे अनिता राठोड, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण बुलढाणा यांनी आपल्या पदाचा गैरवापर व कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजने केला असून सख्खे नातेवाईक व स्वतः आणि दलाल यांना हाताशी धरून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला असल्याने संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कडक फौजदारी कार्यवाही करावी. केलेल्या कार्यवाही अहवालाची प्रत कार्यकर्त्यास व अवगत करण्यात यावी, असे निवेदनात नमूद आहे. समाधान चिंचोले यांनी संदर्भांकित शासन निर्णय उपसमिती खामगाव यांनी दिलेले आदेश, डॉक्टर अनिता राठोड यांनी बहीण व मेहुणे यांचे गैरमार्गाने केलेले खरेदी खत या निवेदनासोबत जोडलेले आहे.